डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे उमेदवारांची उमेद. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 24 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणतीही निवडणूक असो, प्रत्येक उमेदवाराला आपण निवडून येण्याची खात्री असते, हमी असते, तशी त्याची उमेद असते, तसा त्याचा विश्वास असतो. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे उमेदवारांची उमेद. ज्याला जे स्वप्न दिवसा दिसते त्याला तेच स्वप्न रात्री असते. ज्याला जे स्वप्न दिवसा दिसते त्याला तेच स्वप्न रात्री असते. उमेदवार कोणताही असला तरी त्याला विजयाची खात्री असते. उमेदवार कोणताही असला तरी त्याला विजयाची खात्री असते. उमेदवार कुणाचाही असला तरी त्याला विजयाची खात्री असते. पुन्हा एकदा पहिलं कडू, ज्याला जे स्वप्न दिवसा दिसते त्याला तेच स्वप्न रात्री असते. ज्याला जे दिवसा स्वप्न दिसते तेच स्वप्न त्याला रात्री असते. उमेदवार कोणाचाही असला तरी त्याला विजयाची खात्री असते. उमेदवार कोणताही असला तरी त्याला विजयाची खात्री असते. त्याला विजयाची खात्री असते. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडू, कुणाचा आत्मविश्वास ठाम, कुणाचा आत्मविश्वास ठाम, कुणाचा आत्मविश्वास मात्र फाजील असतो. कुणाचा आत्मविश्वास ठाम, कुणाचा आत्मविश्वास मात्र फाजील असतो. सगळ्यांचाच आत्मविश्वास बघून, सगळ्यांचाच आत्मविश्वास बघून मतदार राजा मात्र खजील असतो. सगळ्यांचाच आत्मविश्वास बघून मतदार राजा मात्र खजील असतो. मतदार राजा मात्र खजील असतो. कारण काय होणार आहे हे सत्य त्याला माहीत असतं. म्हणून सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, कुणाचा आत्मविश्वास ठाम, कुणाचा आत्मविश्वास मात्र फाजील असतो. कुणाचा आत्मविश्वास ठाम, कुणाचा आत्मविश्वास मात्र फाजील असतो. सगळ्यांचाच आत्मविश्वास बघून मतदार राजा मात्र खजील असतो. सगळ्यांचाच आत्मविश्वास बघून मतदार राजा मात्र खजील असतो. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, जो दुनियेसाठी नियम असतो तोच निवडणुकीसाठीही नियम आहे. जो दुनियेसाठी नियम असतो तोच निवडणुकीसाठीही नियम आहे. शेवटी आशा आणि स्वप्नांवरतीच, शेवटी आशा आणि स्वप्नांवरतीच आपली दुनिया कायम आहे. शेवटी आशा आणि स्वप्नांवरतीच आपली दुनिया ही कायम आहे. आपली दुनिया ही कायम आहे. सदर वात्रटिकेचे हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. जो दुनियेसाठी नियम असतो तोच निवडणुकीसाठीही नियम आहे. जो निवडणुकीसाठी नियम असतो तो दुनियेसाठीही नियम आहे. शेवटी आशा आणि स्वप्नांवरतीच, शेवटी आशा आणि स्वप्नांवरतीच आपली दुनिया कायम आहे. शेवटी आशा आणि स्वप्नांवरतीच आपली दुनिया कायम आहे. आपली दुनिया ही कायम आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उमेदवारांची उमेद. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.